अत्याचाराच्या घटनेने कराड तालुका हादरला. अल्पवयीन मुलीवर दोघांकडून अत्याचार, एकाला अटक. कराड तालुका पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. बदलापूर येथील अत्याचाराचे प्रकरण ताजे असतानाच कराड तालुक्यातही असा प्रकार घडल्याने तालुक्याला हादरा बसला आहे. देशासह राज्यात महिलांवरील अत्याचाराच्या घटना वाढत असतानाच कराड तालुक्यातील एका गावात एका अल्पवयीन मुलीवर दोघांनी अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी कराड तालुका पोलिसात मंगळवारी पहाटे 5 वाजण्याच्या सुमारास गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या प्रकरणी कराड तालुका पोलिसांनी एकास अटक केली आहे. विनोद विलास काटकर असे अटक केलेल्या संशयित आरोपीचे नाव आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कराड तालुक्यातील एका गावातील एका अल्पवयीन मुलीवर गेल्या 3 वर्षापासून एक अल्पवयीन मुलगा व विनोद काटकर यांनी वेळोवेळी अल्पवयीन मुलीच्या घरी जाऊन तिच्यावर अत्याचार केला. त्यातून ती अल्पवयीन मुलगी गरोदर राहिली. विनोद काटकर याने तिला गोळ्या खायला देऊन तिचा गर्भपात केला. याबाबत अल्पवयीन मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून विनोद काटकर व त्याचा अल्पवयीन साथीदार या दोघांविरोधात कराड तालुका पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी कराड तालुका पोलिसांनी विनोद काटकर याला मंगळवारी पहाटे अटक केली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास पोलीस उपनिरीक्षक भिलारी करत आहेत. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.